नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला कलाकंद बनवायचा आहे, आंबा कलाकंद. त्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे. थोडंसं पाणी टाकून देऊया आपण आणि एक लिटर दूध सोडून घेतलेलं आहे. आणि इथे मी तुरटी एका ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन तुरटीचा तुकडा टाकलेला आहे. ते पाणी आपल्याला थोडं थोडं करून या दुधामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपलं दूध फाडून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, अशा प्रकारे आपलं दूध फाडून झालेलं आहे. आता इथे एक पातेलं, त्याच्यावरती चाळणी ठेवली आहे आणि पांढरा कपडा ठेवलेला आहे. चला तर आता आपण फाडलेलं दूध ओतून घेऊया. बघा किती छान झालं आहे आपलं दूध फाडून. चला तर पाणी टाकून देते, कारण स्वच्छ धुवून घेते वरतून पाणी टाकून, कारण तुरटीचा वास आला नाही पाहिजे. चला अशा प्रकारे सर्व पाणी मी गाळून घेतेय. चला तर इथे एक वाटी भरून मी मँगो ज्यूस घेतलेला आहे. चला तर एक चमचा तूप टाकून घेऊया पॅनमध्ये. फाडलेलं दूध त्यामध्ये टाकलेलं आहे आणि मँगो ज्यूस पण टाकून दिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. अजून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे हलवून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. बघा मस्त मिळून आलेला आहे आपला कलाकंद. चला तर इथे मी काचेच्या ट्रेला तूप लावून घेतीये. आपल्याला त्यामध्ये कलाकंद ओतायचा आहे. चला तर आता ट्रेमध्ये टाकून दिलेला आहे. आता पाच ते सहा तासाने आपण काढून घेऊया. बघा मस्त झालेला आहे आपला सेट कलाकंद. चला तर पलटी करून घेतीये. वाव, मस्त सुटलेला आहे. चला तर आपण काप करून घेऊया. अशा प्रकारे मी काप करून घेतलेला आहे. मस्त झालेला आहे आपला कलाकंद, आंबा कलाकंद. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तुम्हाला जर माझा आंबा कलाकंद आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीही बनवून पहा आणि खा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करा.